नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 7th Pay Commission सरकारी कर्मचाऱ्यांना झटका, थेट महागाई भत्ता आणि बेसिक पगारावर परिणाम होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 7th Pay Commission सरकारी कर्मचाऱ्यांना झटका आणि थेट महागाई भत्ता आणि बेसिक पगारावरती कशा पद्धतीने परिणाम होणार ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 7th Pay Commission सरकारी कर्मचाऱ्यांना झटका, थेट महागाई भत्ता आणि बेसिक पगारावर परिणाम होणार. बघा, 7th Pay Commission केंद्रीय कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सलग तिसऱ्या महिन्यात धक्का बसला आहे. पुन्हा एकदा अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक, ज्याला आपण AICPI-IW म्हणतो, याचे आकडे जाहीर करण्यात आलेले नाहीत. 31 मे रोजी जाहीर होणारे आकडे स्थगित करण्यात आले आहेत. लेबर ब्युरोने जानेवारी 2024 पासून कोणताही आकडा या ठिकाणी जाहीर केलेला नाही. बघा, 31 मे रोजी जाहीर होणारे जे आकडे आहेत ते या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला आहे आणि लेबर ब्युरोने जानेवारी 2024 पासून या ठिकाणी कोणताही आकडा या ठिकाणी जाहीर केलेला नाही. यामुळे जुलै 2024 मध्ये महागाई भत्त्यात किती वाढ होईल याचा अंदाज बांधणे अवघड झाले आहे. लेबर ब्युरोच्या या निर्णयामुळे तज्ज्ञही हैराण झाले आहेत. गेल्या 2 दशकात पहिल्यांदाच औद्योगिक कामगारांच्या महागाईची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. सूत्रांनी दिलेल्या या माहितीनुसार लेबर ब्युरोकडे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी नसल्यामुळे हा विलंब झाला आहे. आता जून अखेरपर्यंत त्यांच्या आकड्याची या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. पहा पुढे काय आहे प्रकरण, पुन्हा प्रश्नचिन्ह. नेमकं हे प्रकरण काय आहे तेही या ठिकाणी जाणून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, या ठिकाणी फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्याचा औद्योगिक कामगारांसाठीचा जो ग्राहक किंमत निर्देशांक आहे CPI-IW जाहीर करण्यात आलेला नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लेबर ब्युरोकडे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याची आकडेवारी ही अद्याप नसल्याने आकडे जाहीर करण्यास उशीर झाला आहे. जून अखेरीस जाहीर करण्यात आलेल्या या नंबरमध्ये याची माहिती अपडेट करता येईल असे सांगण्यात येत आहे. आणि लेबर ब्युरोकडे आकडेवारी नसली तरी परंतु याचा अर्थ जुलै 2024 मध्ये महागाई भत्ता वाढणार नाही असा होत नाही. तथापि या ठिकाणी गणनेत थोडा बदल होऊ शकतो.
बघा, लेबर ब्युरोकडे फेब्रुवारी महिन्याची आकडेवारी नाही. या महागाईच्या प्रमाणात वाढणारे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे महागाई भत्त्याचे जे आकडे आहेत ते दर महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी जाहीर केले जातात. जानेवारी 2024ची आकडेवारी 28 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आली. त्यानंतर फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या महिन्याचा AICPI निर्देशांक CPI IW जाहीर करण्यात आलेला नाही. बघा, महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे ठरवले जाते. हे आकडे आहेत ज्यांच्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे ठरवले जाते, पण यावेळी अंदाज बांधणे कठीण आहे. जानेवारी 2024मध्ये AICPI निर्देशांक 138.9 अंकावर होता, ज्याच्या आधारे DA score 50.84 म्हणजेच 51 टक्क्यावर गेला आहे. आता आकडे आल्यावरच जुलै 2024मध्ये महागाई किती वाढणार हे कळेल. बघा, पुढे महागाई भत्ता शून्य होणार नाही, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. जुलै 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य होईल अशी चर्चा होती, परंतु तसा कोणताही नियम नाही. सरकारनेही अशा कोणत्याही कल्पनेपासून टाळाटाळ केली आहे. महागाई भत्ता वाढीचे गणित हे 50%च्या पुढे जात राहील आणि सूत्रांनी दिलेल्या या माहितीनुसार 2016मध्ये आधार वर्ष बदलण्यात आल्यानंतर महागाई भत्ता ही शून्यावर आणून मूळ वेतनात विलीन करण्यात आल्याने या चर्चेला वेग आला. मात्र बेस इयरमध्ये बदल झाल्याने हे करण्यात आले, परंतु तो 50% असताना तो शून्यावर आणला जाईल असा कोणताही नियम करण्यात आलेला नाही. सध्या आधार वर्ष बदलण्याची गरज नाही. अशा परिस्थितीत महागाई भत्त्याचे विलिनीकरण करण्यामागे कोणतेही ठोस कारण नाही. ही गणना 50%च्या पुढे असेल. तज्ज्ञांच्या मते पुढील महागाई भत्त्यातही 4 टक्क्यांनी वाढ होऊ शकते. बघा, महागाई भत्ता आता कधी बदलणार, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. बघा, केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजे DA वाढ हे पुढील सुधारणा जुलै 2024मध्ये होणार आहे. सध्याच्या या आकडेवारीनुसार DA score 50.84% झाला आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की महागाई भत्त्यात DA पुढील अपडेट देखील 4% असू शकते आणि सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता 51 टक्क्यावर पोहोचला आहे. बघा, या ठिकाणी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनच्या आकडेवारीवरून पुढची लाट किती मोठी असेल हे निश्चित होईल आणि सध्याच्या परिस्थितीपेक्षा 3 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच महागाई भत्ता हे 51 वरून 55 टक्क्यांपर्यंत वाढणार आहे. बघा, महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार याबद्दल या ठिकाणी संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
सातव्या वेतन आयोगाअंतर्गत जानेवारी ते जून 2024 या कालावधीतील केंद्रीय कर्मचाऱ्यांचे AICPIचे आकडे महागाई भत्ता निश्चित करतील. या महागाई भत्तात 50.84 टक्क्यावर पोहोचला आहे आणि 5 महिन्याचा आकडा येणे बाकी आहे. यावेळीही 4% वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र 50 टक्क्यानंतर महागाई भत्ता हे मूळ वेतनात विलीन करण्यात येणार असल्याचे तज्ज्ञ नाकारत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे 7th pay commission सरकारी कर्मचाऱ्यांना झटका, थेट महागाई भत्ता आणि बेसिक पगारावरती कशा पद्धतीने परिणाम होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.